राजुरी ग्रामपंचायतच्या वतीने नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वह्या व वृक्षाचे वाटप करण्यात आले. यावेळी राजुरी ग्रामपंचायतच्या लोकनियुक्त सरपंच सौ संगीताताई पठारे, विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे संचालक डॉक्टर सोमनाथ पाटील गोरे, प्रवरा सहकारी बँकेचे संचालक काकासाहेब गोरे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.
असली, राजकीय नेतृत्व जर प्रबळ असलं तर त्या भागामध्ये त्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून कामं होत असतात. आता कधी पण आपण हा विचार करायचा का आपला तालुका आणि शेजारचा तालुका यांचं जर कम्पॅरेटिव्हली बघितलं तर आपल्या तालुक्यातले रस्ते किंवा मतदारसंघाचा विचार केला तर आपल्या मतदारसंघातले र- रस्ते आणि दुसऱ्या तालुक्यामध्ये जे अं, दुसरे जे मतदारसंघ आहेत तेथील रस्त्यांचा विचार केला तर जी रस्त्यांची कनेक्टिव्हिटी आहे ही शिर्डी मतदारसंघामध्ये जेवढी आहे तेवढी कदाचित महाराष्ट्र राज्यामध्ये एवढी कनेक्टिव्हिटी मोठी नाही आहे. सामान्यातल्या सामान्य माणसाला राशन मिळालं पाहिजे, त्याचं राशन कार्ड बनवून मिळालं पाहिजे, यासाठी सन्माननीय नामदार साहेब असतील, तसेच सन्माननीय सुजयदादा विखे पाटील असतील, नामदार सौ शालिनीताई विखे पाटील असतील, यांनी कसोशीने आणि ताकदीने प्रयत्न या ठिकाणी केलेले आहेत.
ते झाड व्यवस्थित खड्ड्यामध्ये लावल्यानंतर त्याचा फोटो काढायचा आहे. तो फोटो आपल्या मम्मी सोबत काढायचा आहे. एक झाड एक पेड माँ के नाम अशा अर्थाने आपल्याला ती सेल्फी काढायची आहे आणि ती सेल्फी काढून आमच्याकडे पाठवायची आहे. ही सगळ्यांसाठी सूचना आहे. आपण दरवर्षी, मागच्या वर्षी पण आपण झाडं आणली, घरी लावलेली आहेत, ती काही वाढली, काही कदाचित दोन चार जळून गेली असतील, पण आताचं जे झाड आहे ते आंब्याचं झाड आहे, फळ झाड आहे आणि त्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे.
तथा आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचा आज सहासष्टावा वाढदिवस आहे. दोन तीन दिवसापूर्वी गुजरातमधील अहमदाबाद येथे जी विमान दुर्घटना झाली त्याच्या अनुषंगानं कुठलाही सत्कार नको, कुठलाही शाल नको किंवा इतर वायफळ खर्च न करता नामदार साहेबांनी अशी संकल्पना मांडली की त्या दिवशी काहीतरी समाज उपयोगी किंवा एखादी शाळा असेल तर त्या शाळेच्या विद्यार्थ्यांचे उपयोगी असा काहीतरी उपक्रम राबवावा. आणि आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांची संकल्पना आहे की एक पेड माँ के नाम, या संकल्पनेनुसार आणि नामदार साहेबांच्या संकल्पनेनुसार आपण राजुरी ग्रामपंचायततर्फे या ठिकाणी जेवढे शाळेत मुलं आहेत त्यानुसार आंब्याची रोपं या ठिकाणी उपलब्ध केलेली आहेत. आपणा सर्वांना विनंती आहे की हे रोप घरी गेल्यानंतर अशा ठिकाणी लावायचं की त्याची मोडतोड होता कामा नये, त्याच्याकडे आपलं रोज लक्ष असलं पाहिजे. सरांनी सांगितल्याप्रमाणे रोप लावताना तुमच्या मम्मीबरोबर त्या रोपाचा फोटो काढून तो आपल्या सरांच्या मोबाईलवर पाठवायचा आहे. माननीय नामदार साहेब हे महाराष्ट्र राज्याचे जेव्हापासून मंत्री झाले, कृषी खात्यात मंत्री झाले त्यावेळेस एक खिडकी योजना आणली. परिवहन मंत्री झाले त्यावेळेस आपल्या आजूबाजूला जे आपण मोठमोठे स्टँडचं बांधकाम पाहतोय हे सगळे बांधकाम हे नामदार साहेबांच्या काळातच झालेले. ज्यावेळी विधी मंत्री झाले त्यावेळेस प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिथे जिथे गरज आहे त्या ठिकाणी न्यायालयीन, भाऊसाहेबांनी सांगितलं की न्यायालयीन प्रशस्त इमारती उभं करण्याचं काम साहेबांनी केलं. आता साहेब जलसंपदा मंत्री आहेत. आपल्याला माहीत आहे की निळवंड्याचं कॅनल सुरू झाल्यानंतर साहेबांनी प्रत्येक गावात कमीत कमी दोन ते तीन तळे हे पूर्ण क्षमतेने भरून देण्याचे आदेश दिले. आपल्या राजुरी गावाचा जर विचार केला तर आपलं पायरन्स तळ असेल, आस्तगाव मातेवरचं तळ असेल, गोल्लरवाडीचं तळ असेल किंवा तरकसवाडी राजुरी बाँड्रीवरची जी खाण आहे, हे चारही तळे आपण पूर्ण क्षमतेने भरलेले आहेत. इतर तळ्यातलं जरी पाणी आटलेलं असलं तरी आज पायऱ्यांच्या तळ्यामध्ये साठ ते सत्तर टक्के पाणी आजही त्या ठिकाणी उपलब्ध आहे. राजुरी गावातील जमीन सुपीक होण्यासाठी, पिकं हिरवीगार राहण्यासाठी भर उन्हाळ्यामध्ये जेव्हा इतर ठिकाणी पाण्याचे टँकर चालू होते त्यावेळेस एप्रिल मार्च एंडला आणि मे एंडला आपल्या गावातील तळं हे पूर्ण क्षमतेने भरण्याचं श्रेय हे फक्त आणि फक्त नामदार साहेबांना जातं. ज्या ज्या ठिकाणी साहेब मंत्री झाले त्या त्या ठिकाणी भरीव असं काम साहेबांनी केलेलं आहे आणि म्हणून काम करणाऱ्या माणसाला उदंड आयुष्य लाभो. आपल्या सर्वांच्या वतीनं माननीय नामदार साहेब यांचं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं, आरोग्यपूर्ण असं जावं. ते आपण पुन्हा तुम्हाला रोपं देणार आहोत आणि मध्यंतरच्या काळात आम्ही सर्व रोपांची पाहणी करणार आहोत. ज्या ज्या विद्यार्थ्यांना रोपं दिले त्याच्यापैकी कोणाचं रोप चांगलं आलं त्याला आपण बक्षीस देणार आहोत. ही नामदार साहेबांच्या वाढदिवसाची आठवण म्हणून आपल्याला रोप दिलं जातं आहे. पंतप्रधान मोदी साहेबांची संकल्पना एक पेड माँ के नाम म्हणून हे रोप दिलं जातं. तेव्हा या रोपाची आपण काळजी घ्यायची आहे आणि दोन तीन महिन्यात आम्ही प्रत्येकाच्या घरी येऊन त्या रोपाची पाहणी करणार आहोत आणि ज्यांनी सगळ्यात जास्त चांगली काळजी घेतलेली आहे त्याला आपल्या शाळेतर्फे बक्षीस दिलं जाणार आहे. तेव्हा सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी पुन्हा एकदा नामदार साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी सर्व मान्यवर वाढदिवसानिमित्त उपस्थित राहिले, आपण सर्व विद्यार्थी उपस्थित राहिला, आपल्या सर्वांचं मी राजुरी ग्रामपंचायतच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार मानतो. आणि
प्रवरा न्यूजसाठी संपादक पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी छायाचित्रकार संतोष गोरे, राजुरी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.